माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोमवारी सायंकाळी संततधार सुरू असतानाही शहराच्या विविध भागातील तब्बल बावीस ज्येष्ठ नागरिक संघटनांचे चव्वेचाळीस पदाधिकारी एका अनामिक ओढीने आपल्या आपल्या घरातून बाहेर पडले. वेळेवर कार्यालयात पोहोचले असता तर कोणी लांबून ठिकाणाहून आले. सर्वांनी एकमुखी निर्धार केला, डीजे मुक्त solapur. बुधवारी वीस ऑगस्ट सकाळी दहा वाजता सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृह येथे एकत्र यायचे आणि तिथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढायचा. डीजे मुक्त सोलापूरसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायचे. डीजे राक्षस आहे आणि या राक्षसाला गाडायचाच अशा शब्दात भर पावसामध्ये एकत्र आलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समिती आणि शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजे मुक्त सोलापूरसाठीच्या परिवार संवाद सभा घेतला. यावेळी सहयोगी असताना शिखर समितीचे अध्यक्ष प्राध्यापक विलास मोरे, पदाधिकारी गुरुलिंग कुल्लूरकर, बाळासाहेब पाटील, राज्य समितीच्या उपाध्यक्षा मेघशान हेचपेटे, महादेव माने, अनिल कदम यांच्यासह बावीस ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. डीजेच्या मिरवणुकीनंतर अनेकांना केवळ बहिरेपणा येत नाही, पण काही तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना घडल्या असून डीजेच्या आवाजाने तरुणांचे मानसिक संतुलन बिघडते, ते सावरले जात नाही. तरुण कुटुंबातील चांगला वागत नसताना तरुणांची ही अवस्था होत असेल तर ज्येष्ठांना किती त्रास होऊ शकतो याचा विचार मंडळाचे पदाधिकारी करणार की नाही असा थेट सवाल त्यांनी विचारला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.